आई कुठे काय करते या मालिकेपासून घराघरात प्रसिद्ध होणारा अभिषेक तुम्हाला माहीतच असेल. आपल्याच आईच्या मार्गात अडथळे निर्माण करण्यासाठी अभिषेक वाटेल ते प्रयत्न करत आहे. त्यामुळे तो समोर अजून काय काय करणार हे बघणे रोचक असणार आहे. चला तर आज जाणून घेऊया अभिषेकबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. अभिषेकचा जन्म एकोणीसशे एकोणनव्वद साली मुंबई, महाराष्ट्र म्हणजेच अंबरनाथमध्ये झाला. लहानपणापासून त्याला ॲक्टिंगची आवड होती. त्याने एका मिडल क्लास फॅमिलीमध्ये जन्म घेतलेला होता. त्याची फॅमिली एम टी एन एलचे एक एम्प्लॉई असून त्याची आई हाऊसवाईफ आहे. त्याला दोन बहिणी आहे ज्यांचे नाव भक्ती आणि दीप्ती आहे. भक्ती एक भरतनाट्यम कलाकार आहे, शिवाय दीप्ती ही एक रायटर आहे. लहानपणापासनं अभिषेकला म्हणजेच निरंजनला ॲक्टिंगची खूप आवड असल्यामुळे त्याने सुरुची पाडवी या डी डी वनमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली भाग घेतला आणि तिथे तो भरपूर प्रसिद्ध झाला. थोडा मोठा झाल्यानंतर त्याने त्याचा डेब्यू एक थ्रिलर नाईटपासनं केले. त्यानंतर त्याला जावई विकत घेणे आहे ही मालिका मिळाली. या मालिकेतील तन्वी पल्लवीसोबत त्याचे नाव जोडले गेले. दोघेही जण एकमेकाच्या प्रेमात अखंड बुडाले. ही मालिका जोपर्यंत सुरू होती तोपर्यंत दोघांचे एकमेकांवर प्रेम भरभरून दिसत होते, परंतु काही कालावधीनंतर दोघेही वेगळे झाले. आता सध्या निरंजन हा सिंगल आहे. त्याच्या जीवनात सध्या तरी कोणी नाही. तो लवकरच अरेंज मॅरेज करणार हे सुद्धा त्याने त्याच्या प्रेक्षकांना सांगितलेले आहे. तन्वी पल्लवीने सुद्धा नुकतेच काही वर्षाआधी लग्न केलेले आहे. निरंजन आणि तन्वी यांचं अफेअर मालिका असेपर्यंत भरपूर गाजलेलं होतं. आई कुठे काय करतेमधील गौरीसोबत आता निरंजनची खूप चांगली मैत्रीसुद्धा आहे. निरंजन हा एक एंटरप्रेन्युअर असून एक सुंदर ॲक्टरसुद्धा आहे. जावई विकत घेणे आहे, सोलकढी, एक थ्रिलर नाईट यांसारखे मूव्हीज आणि मालिकांमध्ये त्याने काम केलेलं आहे. त्याचसोबत चित्रांगना बाय रवींद्रनाथ टागोर या नाटकामध्ये सुद्धा त्याने काम केलेलं आहे. त्याचं करिअर आता सध्या उत्तम सुरू आहे. तो दर महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये कमवतो. शिवाय स्वतःचा बिझनेससुद्धा चालवतो. त्याचे एक यूट्यूब चॅनलसुद्धा आहे ज्याचे नाव बॅकस्टेज मस्ती विथ निरंजन असे आहे. तुम्हाला अभिषेक आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.